हॅलो नमस्कार फ्रेंड्स, गेल्या काही दिवसांपासनं infinite beacon या कंपनी थ्रू जो काही व्यवहार होत आहे, व्यवहार होतच नाही आहे एप्रिल महिन्यापासनं, परंतु जी काही परिस्थिती उद्भवली आहे त्याच्यामध्ये सगळ्यांना म्हणजे फक्त आपले पैसे कधी मिळतील, केव्हा मिळतील आणि ते मिळाले पाहिजेत असंच वाटतं आहे आणि त्यासाठी काय करता येईल याच्या मार्गाच्या शोधामध्येच सगळे आहेत. तर त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की 18 जुलैपासनं पैसे अकाउंटला जमा करणार, त्याचा प्रोटोकॉलसुद्धा त्यांनी दिला होता की म्हणजे ज्यांना काहीच प्रॉफिट मिळालेलं नाही आहे किंवा ज्यांनी पैसे गुंतवलेत परंतु त्यातील एकही रुपया त्यांना मिळालेला नाही त्यांना प्राधान्य दिलं जाईल. तर त्यानुसार आज टेलिग्राम चॅनलवर एक लिस्ट आलेली आहे आणि त्या लिस्टमध्ये बरेचसे नावं आहेत आणि ज्यांचे म्हणजे 10,000 रुपये किंमत होती, रक्कम होती त्याच्यामध्ये, त्यांचे पैसे आज आलेत असं टेलिग्राम चॅनलवरती जी लिस्ट आहे त्याच्यात नावं आहेत. आता तो फोटो आपण इथं टाकू शकत नाही कारण की ती पर्सनल इन्फॉर्मेशन असते, एखाद्याला आवडतं एखाद्याला आवडत नाही, त्याच्यामुळं आपण ते फोटो इथं शेअर केलेले नाही आहेत. तर तुमच्यातील कोणी असेल, जो कोणी हा व्हिडिओ ऐकत असेल आणि त्याच्यातील कोणी असेल की ज्याचे 10,000 रुपये आज आलेत, कारण की तिथं बरेचसे असे नावं आहेत ज्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे 10,000 रुपये होते तर त्यांचे पैसे अकाउंटला आलेले आहेत. तर तुमच्यापैकी जर कुणाचे असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा की हो आमचे पैसे मिळाले, जेणेकरून बाकीचे जे काही इन्व्हेस्टर्स आहेत ज्यांना पण खूप आशा आहे की
त्यांना एक महिन्यानी भेट.
आपलेसुद्धा पैसे लवकरात लवकर आपल्या खात्यावर जमा झाले पाहिजे, त्याची वाट बघूनच ते आहेत, तर त्यांना थोडासा दिलासा मिळेल की हा कंपनीनं पैसे द्यायला चालू केलेली आहे. आणि काल कंपनीचे जे डायरेक्टर्स आहेत आणि जे काही MF आहेत त्यांच्याबरोबर मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये पॉझिटिव्ह असा कंपनीची पुढची जी वाटचाल असेल ती पॉझिटिव्ह असेल आणि पहिल्यासारखं रुळावरती कंपनी येईल असा विश्वास त्या डायरेक्टर्स आणि MF मीटिंगद्वारे देण्यात आलेला आहे. येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये सर्व गुंतवणूकदारांचे पैसे हे परत देण्यात येतील असं सुद्धा या मीटिंगद्वारे सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर जे STMC platform असेल किंवा अल्गो ट्रेडिंग वगैरे जे काही आहे ते सगळं पुन्हा चालू होईल आणि पुन्हा कंपनी नव्याने उभारेल असा आत्मविश्वाससुद्धा त्यांच्या डायरेक्टर्स करून देण्यात आलेला आहे. परंतु आता अशी सिच्युएशन आहे गुंतवणूकदारांची किंवा इन्व्हेस्टर्सची, खूप कष्टाचा पैसा आहे आणि तो पैसा आपल्याला मिळावा आणि त्यानंतर बघू. म्हणजे आता असं झालं आहे की आम्हाला प्रॉफिटही नको, काही नको, फक्त आमची मुद्दल आम्हाला मिळाली पाहिजे.
त्यामुळे जे काही पुढच्या गोष्टी त्यांच्याद्वारे सांगण्यात येत आहेत की ती म्हणजे त्यांनी एवढं तर सांगितलं की 3 ते 4 महिने आपल्याला वाट पाहावीच लागणार आहे. त्याच्यामध्ये आता कुणाचा नंबर कधी लागतो आहे हे सांगता येत नाही. ज्यांनी परतावा घेतलाच नाही आहे, ज्यांनी कधी प्रॉफिट काढलंच नाही आहे किंवा पैसे त्यांनी कधी रिडीम केलेच नाहीत, कदाचित त्यांचा नंबर अगोदर येईल असं त्यांच्या प्लॅनिंगनुसार तरी वाटत आहे. त्यांचं बुक हे सेटल झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या 3-4 महिन्यात होपसो हे त्यांनी आज ज्या पद्धतीनं 10,000 रुपये पाठवलेले आहेत तसेच बाकीच्यांचे सुद्धा पैसे लवकरात लवकर जमा करावेत आणि प्रत्येकाला याच्यातून एक आरामदायी मिळेल असंच आहे. आणि त्यानंतर पुन्हा कंपनीनं तर खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्यात की आम्ही हे करणार आहोत, ते करणार आहोत. तर त्यांच्यासाठी सुद्धा ऑल the best. परंतु फक्त एवढंच की इन्व्हेस्टरचे पैसे त्यांनी लवकरात लवकर दिले पाहिजेत आणि आठवड्यातून दोनदा, म्हणजे आता ह्या आठवड्यातले पहिला दिवस म्हणजे मंडेला पैसे आलेले आहेत, त्याच्यामध्ये 10,000 रक्कम ज्यांची होती त्यांचे पैसे आलेत. आता नेक्स्ट म्हणजे कदाचित बुधवारी किंवा गुरुवारी यांचे पैसे येतील, तर मग आता तेव्हा बघावं लागेल की कुणाचे पैसे आले आणि ते ती ज्याचे पैसे पाठवलेत ना तर त्याची लिस्ट ते देत आहेत. त्यामध्ये त्यांचे नावं, ज्यांचे पैसे पाठवले त्यांचे नावं तिथं देण्यात येत आहेत. परंतु म्हणजे असं आहे की ते नावं ओळखीचे दिसत नाही आहेत, तर कुणाचे नावं म्हणजे तुमच्यात कुणाचं ओळखीचं नाव असेल आणि त्याचे जर पैसे खरंच अकाउंटला आलेले असेल तर प्लीज खाली कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून सगळ्यांना हा आत्मविश्वास येईल की कंपनी काही का होईना पैसे पाठवायला कंपनीने चालू केलेले आहेत आणि काहीतरी सकारात्मक पॉझिटिव्ह होप लोकांना येईल. तर व्हिडिओ कसा वाटला खाली नक्की सांगा आणि प्लीज काही अशा वाईट कमेंट खाली करू नका. मी काय त्या कंपनीची समर्थक नाही आहे किंवा काही नाही आहे, फक्त एक जे काही मनात येतं ते बोलावं वाटतं आणि ते बोलतीये एवढंच आहे. उगाचच त्याला फार पर्सनल अँगलनी कुणी घेऊ नका. धन्यवाद. Thank you. Bye bye.